नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री Swami Samarth. 13 तारखेला आहे होळी, वार गुरुवार, हुताशनी पौर्णिमा. आता बघा, या पौर्णिमेला होळीला आपण आपल्या देवघरासाठी कोणत्या वस्तूंची खरेदी करू शकतो, होळी म्हणजे नक्की काय, चला आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. होळीची एक सुंदर अशी कथाही बघूया. बघा, होळी म्हणजे काय, तर होळीच्या दिवशी आपल्या वाईट विचारांची, वाईट सवयींची होळी करायची असते. होळी म्हणजे काय, तर वाईटांवर चांगल्याचा विजय मिळवायचा असतो. या होळीच्या दिवशी जर आपण आपल्या देवघरातील जर ज्या वस्तू नाहीत त्या जर आपण खरेदी केल्या तर त्या खूप शुभ मानल्या जातात. तर त्या कोणत्या वस्तू आहेत चला जाणून घेऊया. पण तुमच्याकडे जर आधीच या वस्तू असतील तर तुम्ही नाही घेतल्या तरीसुद्धा चालेल. बघा, तुमच्या देवघरात जर कुबेर यंत्र नसेल तर तुम्हाला कुबेर यंत्र खरेदी करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रीयंत्र देखील खरेदी करायचं आहे. तर श्रीयंत्र म्हणजे नक्की काय, तर बघा, माता लक्ष्मीचं ते आसन, तर ते का खरेदी करावं? बघा, आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण खूप धडपड करत असतो. आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे जो पैसा आला आहे तो असाच असावा, म्हणजे तो कधीच संपू नये. तर आपण मेहनत घेत असतो, कष्ट करतो, त्या बदल्यात आपल्याला मोबदला मिळतो का तसा, आणि मिळालेला पैसा आपल्याकडे टिकून राहतो का, तर ते टिकून राहण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरात श्रीयंत्र खरेदी करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही रुद्रयंत्रसुद्धा खरेदी करू शकता. गजलक्ष्मीची मूर्ती जर तुमच्याकडे असतील तर ठीक, नसतील तर तुम्ही या होळीच्या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा. बघा, या दिवसाला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी जर तुम्ही या वस्तूंची खरेदी केली तर त्या तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहेत आणि त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. या वस्तूंच्या खरेदीने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहणार आहे. त्यामुळे या वस्तूंची खरेदी तुम्ही नक्की करा. जर तुमच्याकडे त्या असतील तर तुम्ही नाहीत घेतल्या तरीही चालेल, पण ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी या वस्तू नक्की खरेदी कराव्यात. आता बघा, पौर्णिमा प्रत्येक भागात हा सण साजरा करत असतात, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आता बघा, या सणाची एक कथा आहे, ही मी तुम्हाला सांगत आहे. उत्तरेत हा उत्सव भगवान श्रीकृष्णांसाठी आहे असे मानतात. कृष्ण बालक असताना त्यांना मारण्यासाठी कंसाने पुतना नावाच्या राक्षसीला पाठवले होते. कृष्णाने तिचे कपट ओळखले आणि तिचे दूध पिता पिता तिचे प्राणही प्राशन केलेल्या पुतनेला होळीच्या दिवशी रात्री जाळण्यात आले असे ते लोक मानतात.
महाराष्ट्रातील प्राचीन काळी ढुंढा नावाची राक्षसी लहान मुलांना त्रास देत असे. तिला हुसकावून लावण्यासाठी फाल्गुनी पौर्णिमेला मोठा जाळ केला होता, त्यामुळे ती पळून गेली. दक्षिण भारतात हा उत्सव कामदेवांसाठी मानतात. भगवान शंकर आपल्या तपश्चर्येत मग्न होते. देवांनी शंकरांचे लक्ष माता पार्वतीकडे वेधण्याचे काम कामदेवांना सांगितले. ते शंकराला समजतात ते रागवले. त्यांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि कामदेवाला किंवा मदनाला जाळून टाकले. त्यांची आठवण म्हणून दक्षिणेत कामदेवांचा पुतळा तयार करून तो जाळण्याची प्रथा आहे. उद्देश एवढाच आहे की अनेक ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसात ठिकठिकाणी आग वगैरे लागते, तेव्हा अग्नीला शांत करण्याकरता ही पौर्णिमा साजरी केली जाते. हा सण बघा आता कसा साजरा करतात. या दिवशी अंगणातील थोडी जागा सारवून काढायची आहे. त्याभोवती रांगोळी काढून मध्यभागी शेणाच्या गोवऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात. त्याच्याभोवती लाकडे गोवऱ्या रचतात. त्यांची पूजा करावी. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. सगळे गाव मिळून गोवऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक ठिकाणी होळी करतात. तिची पूजा करतात. नंतर त्यात नारळ अर्पण करून खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येकाने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवावी. नंतर हातात पाणी घेऊन मी व माझे कुटुंब यांना सुख, शांती, समृद्धी मिळावी म्हणून होळीचे पूजन करतो असे संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी. त्याची पंचोपचार पूजा करून नैवेद्य द्यावा. तसेच घरात उपद्रव्य देणाऱ्या कीटकांचा कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकाव्यात, म्हणजे जीवाणू नष्ट होतात. होळीला 3 प्रदक्षिणा घालाव्या. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती याची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी सर्व गोष्टी सोडून द्याव्यात, ह्याच या सणाचा उद्देश आहे. बघा, आपल्यातील जे कोणते वाईट दोष आहेत ते दोष त्या होळीत आपण दहन करायचे आहेत. वटपौर्णिमा, नागपंचमी, हरतालिका हे सण जसे स्त्रियांचे आहेत त्याचप्रमाणे होळी हा पुरुषांचा सण आहे. आणखी एक कथा आहे बघा छोटी. हिरण्यकश्यपचा मुलगा भक्त प्रल्हाद हा विष्णूचा लाडका भक्त होता. हिरण्यकश्यपने त्याचा छळ केला. प्रल्हादने श्रीकृष्णाचे नाव घेऊ नये म्हणून हिरण्यकश्यपने त्याला उंच कड्यावरून खाली टाकले. उखळत्या तेलाच्या कढईत टाकले. तरीही भक्त प्रल्हादावर त्याचा एकही काहीही परिणाम झाला नाही. तो जशाच्या तसा राहिला. शेवटी हिरण्यकश्यपची बहीण म्हणाली, मला वर लाभल्यामुळे अग्नीपासून मला कोणतेच भय नाही, मी जळणार नाही, मी प्रल्हादला घेऊन अग्नीत बसते. त्याचप्रमाणे हिरण्यकश्यपची बहीण हुंडा प्रल्हादला मांडीवर घेऊन अग्नीत बसली. सभोवती गौऱ्या रचून पेटविल्या. पण काय आश्चर्य, वर मेलेली हुंडा अग्नी जळून भस्म झाली तर भक्त प्रल्हाद मात्र अग्नीतून सुखरूप बाहेर आला. जे वाईट होते ते जळून गेले, जे अस्सल होते ते तापून शुद्ध बनले. प्रल्हादाची जणू ही अग्निपरीक्षाच होती. त्याच प्रसंगाची आठवण म्हणून होळी पेटवली जाते, म्हणून होळीचे महत्त्व आहे.
तर अशा प्रकारे आपण होळी साजरी करावी. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री Swami समर्थ.